नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. सध्या नवरात्री चालू आहे म्हणून आज पुरणपोळीचा बेत केलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज पुरणपोळीचा बेत म्हणजे ज्यांना पुरणपोळी बनवता येत नाही त्यांच्यासाठी खास ही पुरणपोळीची मेजवानी, त्यांना ती बनवता आली पाहिजे या हिशोबाने ही रेसिपी बनवलेली. इथं मी आता डाळ टाकलेली ती शिजायला, ती शिजून झालेली आहे गाळणीमध्ये. आता तिला काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी गाळणीमध्ये डाळ काढून घेतलेली आहे. सर्व पाणी एका याच्यात काढून घेतलेलं आहे. या पाण्याचा आपण सार करू शकतो. अशाच पद्धतीने ही डाळ काढून घेतलेली गाळणीमध्ये. परत या डाळीला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथं मी गॅस चालू करून घेतलेला आहे, कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आता ही डाळ परत आपल्याला टाकून घ्यायची कुकरमध्ये. आणि याच्यामध्ये आपल्याला आता गरजेनुसार साखर टाकून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकलेली आहे अशा पद्धतीने. आता या साखरेला आणि ह्या डाळीला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे शिजून घ्यायचं आहे ह्या डाळीला. साखर आणि डाळ ही मिक्स करून झालेली आहे. आता ही हिला मी मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे. इथं मी आधीच कणिक तिमून ठेवलेली होती. अशा पद्धतीने आपल्याला एक गोळा घेऊन पारी तयार करायची आहे. अशा पद्धतीने मी पारी तयार केलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे वाटलेलं पुरण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मला थोडी घाई होती म्हणून मी दोन पोळ्या अगोदरच करून घेतलेल्या होत्या. आता ही पारी बनवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने त्याच्यामध्ये पुरण टाकून घेतलेलं आहे आणि या गोळ्याला असं व्यवस्थित बंद करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि आता याला आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित टप करून घ्यायचं आहे आणि या गोळ्याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. थोडा असा हाताने पसरून घ्यायचा आहे गोळा, मग लाटण्याने लाटायचं आहे याला. अशा पद्धतीने लाटण्याने लाटायचं आहे आपल्याला. इथं व्यवस्थित गोलाकाराने पोळी इथं मी लाटून तयार केलेली आहे या पोळीला. इथं आता गॅस चालू करून आधीच तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. आता ही पोळी आपण त्याच्यावर व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आलटीपलटी करून पोळीला भाजून घ्यायचं आहे. छान पोळी झालेली आहे मस्तपैकी.
खूप छान मस्त टूम फुगलेली ही पोळी बघा व्यवस्थित. ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने तुम्ही पोळी जर केली तर तुम्हाला सोपी जाईल. वरून तूप टाकून घेतलेले आहे साजूक अशा पद्धतीने. आणि आता या पोळीला आपल्याला आलटीपलटी करून घ्यायचं आहे. बघा किती छान फुगलेली पोळी एकसारखी. आता या पोळीला आलटीपलटी करून घ्यायचं आहे. वाव, किती छान झालेली पोळी, मस्त टुंब फुगलेली आहे. आता परत वरून तूप टाकून घ्यायचं आहे आणि वरून असं व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. व्यवस्थित तूप पसरून घ्यायचं आहे पोळीवरती. आता ही पोळी इथं तयार झालेली आहे. आता हिला आपण एक प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने प्लेटमध्ये पोळी काढून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने दुसरी पोळी मी करून घेतलेली आहे. बघा छानपैकी फुगलेली ती पोळी पण मस्तपैकी. बघा टूम फुगली ती पोळी पण मस्तपैकी. त्याच्यावर आता परत साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. दोघी साईडने आलटीपलटी करून घ्यायची ही पोळी. इथं पण ही पोळी आता तयार झालेली आहे, प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी पुरणपोळी तयार करून घेतलेली आहे. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका. ज्यावेळेस आपण पोळी बनवण्यासाठी पीठ भिजतो तेव्हा आपण एक करायचं आहे की एक बाऊलमध्ये तेल घ्यायचं आहे गरजेनुसार, मीठ घ्यायचं आहे गरजेनुसार आणि पाणी घ्यायचं आहे गरजेनुसार आणि त्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि मग हे पीठ भिजायचं आहे. अर्ध कणिक घेतली तरी चालेल आणि अर् अर्धा मैदा घेतला तरी चालेल. खूप छान पोळी येते. तुम्हाला कणिक घ्यायची असेल तर कणिक घेऊ शकतात तुम्ही आणि जरी निरखा मैद्याचे करायचे असेल तरी तुम्ही करू शकतात पोळी. मैद्याच्या बी खूप छान पोळी येतात मस्त. बघा किती छान पोळी आलेली. इथे मी अर्धा मैदा आणि अर्धी कणिक वापरलेली पोळी करण्यासाठी. अशा पद्धतीने पोळी बनलेली खूप छान, सर्व बाजूने फुगलेली पोळी मस्त व्यवस्थित. बघा छानपैकी खूप छान पोळी आलेली.